राधे राधे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राधाराणीने काय चमत्कार केले आणि राधाराणीने साक्षात कसे दर्शन दिले ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. ही एक सत्य घटना आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नीतू नावाची एक महिला यूपीमध्ये राहत होती. तिला बरसानाला जायची खूप इच्छा होती, कारण की तिच्याकडे दोन कृष्णाच्या मूर्त्या होत्या आणि त्यांची नित्यसेवा ती दररोज करायची. आणि ज्या दोन कृष्णाच्या मूर्त्या होत्या त्यातील एकाचं नाव माधव आणि दुसऱ्याचं नाव केशव होतं. तर तिच्याजवळ राधाराणीची मूर्ती नव्हती, त्यामुळे तिला बरसानाला जायचं होतं. पण बरसानाला जायला वेळच भेटत नव्हता. एक दिवस अचानक त्यांना बरसानाला जायचं ठरलं. मग ती, तिचा नवरा आणि तिची दोन मुलं हे बरसानासाठी निघाले. दुपारी 12 वाजता ते बरसानाला पोचले आणि 12 वाजता मंदिरात जाण्यासाठी एवढी गर्दी होती ते पाहून तिचा एक मुलगा म्हणाला, मम्मी, आपण एवढ्या गर्दीमध्ये कसे जाऊत? आपण जाऊ शकणार नाही. तेवढ्यात नीतू म्हणाली, नाही, आपण जाणारच आणि राधाराणीनं आपल्याला एवढ्या दूर बोलवलं तर आपण नक्कीच मंदिरामध्ये दर्शन करू. असे बोलून चौघही मंदिराकडे निघाले. मंदिराच्या पायऱ्यावर एवढी गर्दी होती की पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हती. त्यानंतर त्यांची फॅमिली एका दुकानावर थांबली. तेथील दुकानदाराने त्यांना सांगितलं की तुम्ही या मार्गाने कशाला जात आहे? हा तर नवीन मार्ग आहे, तुम्ही जुन्या मार्गाने जा, तुम्हाला तिथे गर्दी नाही मिळणार. तेव्हा सर्वजण त्या मार्गाला गेले. खरंच त्या मार्गाला कोणीही नव्हतं, पूर्ण रस्ता मोकळा होता. आणि नीतू मनातल्या मनात म्हणत होती, राधाराणीनं आपल्याला खरंच बोलवलं आणि आपल्यासाठी रस्ता मोकळा केला. पण नीतूच्या मनात होते की राधाराणीला शृंगार घ्यायचं, म्हणून ती एका शॉपमध्ये शृंगार घेण्यासाठी थांबली. पण तिला मनातून वाटत होतं की आपण राधाराणीला आज पिवळ्या रंगाची चुनरी अर्पण करू, म्हणून तिने पिवळ्या रंगाची चुनरी घेतली. पण तेवढ्यात एक मागून महिला आली आणि ती महिला एवढी सुंदर होती, दिसायला एकदम गोरीपान आणि तिचे डोळे तर खूपच सुंदर होते आणि तिने गुलाबी रंगाचा पोशाख घातला होता. आणि नीतूच्या कानाजवळ येऊन म्हणाली की ही चुनरी तुम्ही घेऊ नका, कारण की ही चुनरी आतमधून फाटलेली आहे. एवढे बोलून ती महिला तिथून निघून गेली. त्यानंतर नीतूने त्या दुकानदाराला चौकशी केली आणि म्हणाली की ही चुनरी मला खोलून दाखवा. तेव्हा दुकानदार म्हणाला की ही चुनरी पॅक आहे, खोलून दाखवण्याची काही गरज नाही. तरी पण नीतूने ती चुनरी खोला लावली तर ती चुनरी आतमधून खरंच फाटलेली होती. हे पाहताच नीतूने मागे वळून पाहिले तेव्हा ती महिला तिथे दिसली नाही. तेव्हा तिने तिच्या मिस्टरांना विचारले. मिस्टर म्हणाले, मी नाही बघितलं, मी तिला नाही बघितलं. तिच्या मुलांनी आणि तिने त्या महिलेला बघितलं होतं. त्यानंतर नीतूला शृंगारमध्ये बांगड्या मिळत नव्हत्या आणि बांगड्या मिळाल्या त्या फक्त 4, कारण की दुकानदाराकडे बांगड्या संपल्या होत्या. ती मनातून खूप दुःखी झाली, तिला बांगड्या मिळाल्या नाही म्हणून. तिला राधाराणीला बांगड्या घ्यायच्या होत्या, पण काय करणार, तिथे बांगड्या नव्हत्या.
त्यानंतर ती सर्व शृंगारचे सामान घेऊन मंदिरामध्ये गेली आणि मंदिरात गेले तेवढ्यात राधाराणीने पिवळ्याच रंगाचा पोशाख धारण केला होता. हे पाहून नीतू अजूनच खुश झाली आणि मनातल्या मनात म्हणत होती, मलाही तुला आज पिवळ्याच रंगाची चुनरी आणावीशी वाटली. हे सगळं मनात विचार करून नीतूच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. आपले आणलेले शृंगारचे सामान तेथील पंडितांना दिले. पंडितांनी ती चुनरी राधाराणीला अर्पण केली आणि राधाराणीचा प्रसाद म्हणून बांगड्या नीतूला दिल्या. पण त्यातील एक बांगडी टिचकी होती, म्हणजेच फुटलेली होती. तिने ती बांगडी परत त्या पंडितांना दिली आणि म्हणाली की ही बांगडी फुटलेली आहे, अशी बांगडी मी कुठे फेकू शकत नाही, कारण की हा राधाराणीचा प्रसाद आहे. हे बाजूला बसलेल्या पंडितांनी ऐकले. त्यांनी नीतूला एवढ्या बांगड्या प्रसाद म्हणून दिल्या की तिचे हात पूर्ण भरले. ती म्हणाली की आज मी पूर्ण धन्य झाले. आज मला राधाराणीला आणण्यासाठी बांगड्या मिळत नव्हत्या आणि राधाराणीने मला भेट स्वरूपात एवढ्या साऱ्या बांगड्या दिल्या. मी खूप खूप आभारी आहे. तेवढ्यात एक मागून महिला आली. ती म्हणाली की मला सुद्धा प्रसादमध्ये राधाराणीच्या बांगड्या मिळाल्या आहेत, पण मला या बांगड्या येत नाही. मला वाटले की कदाचित तुम्हाला या बांगड्या येईल, त्यामुळे मी तुम्हाला ही बांगडी देत आहे. त्यानंतर नीतूने ती बांगडी घेतली. ती होती लाल कलरची. त्यानंतर नीतूचं लक्ष राधाराणीच्या स्वरूपाकडे गेले. राधाराणीने त्या दिवशी लाल रंगाची बांगड्या घातल्या होत्या. हे पाहताच नीतूने मागे वळून पाहिले. त्यानंतर ती महिला तिथे नव्हती. त्यानंतर नीतू आणि तिची फॅमिली दर्शन घेऊन खाली उतरली. त्यानंतर ती एक दुकानामध्ये पाणी पिण्यासाठी थांबले. तेव्हा तेथील दुकानदार नीतूला राधाराणीच्या रोजच्या होणाऱ्या चमत्काराबद्दल सांगत होता. तेव्हा नीतूचे पती यांनी त्यांच्यासोबत झालेली आजची हकीकत त्यांना सांगितली. तेव्हा ते दुकानदार म्हणाले, राधाराणीला ती चुनरी तुमच्याकडून घ्यायची होती, त्यामुळे ती त्या महिलाच्या रूपात येऊन तुम्हाला तिने सांगितले, म्हणजे तुमचा तिने प्रसाद स्वीकार केला. ही दुसरी महिला नसून ती स्वतः राधाराणी होती. हे ऐकून नीतू खूप भारावून गेली. त्यानंतर नीतूने राधाराणीची मूर्ती बरसानावरून आपल्या घरी घेऊन गेली आणि तिचे नाव आनंदी ठेवले. ही एक सत्य घटना आहे. ही घटना मार्च 2024ची आहे. त्यानंतर नीतू माधव, केशव आणि आनंदी यांची सेवा करू लागली. ही कथा सत्य आहे. तुम्हाला हा अनुभव अनुभवायचा असेल तर एकदा नक्की बरसानाला जा. तुमची श्रद्धा सत्य असेल ना तर तुम्हाला पण हा अनुभव नक्कीच येईल. अशा सत्य घटना तुम्हाला ऐकायची असल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये राधा राधा लिहायला विसरू नका.